अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराज धीराज योगीराज परब्रह्म भक्त प्रतिपालक सेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. आज बघता भारत देशात नाही जगात सुद्धा मोटापा म्हणजेच आपल्या शरीराचे वजन नियंत्रणाबाहेर जास्त वाढत जाणं.
घर में बोला तो रूम में बोला, अरे नहीं यार रूम में गलत हल्का ना पागल है आप। फिर भी हमारे खा रहे पी रहे सो रहे रील्स
तर हे वजन का वाढतं, सरकारचा रिपोर्ट काय सांगतो आणि याच्यावरती उपाय काय आहे, याच्यावरती आज आपण चर्चा करणार आहोत.
काट क्यों रहा है तू यार? तेरे बोला कि बना तो पूरा लेके काट उसके साथ में।
भारतातच नाही तर जगातच हा चिंतेचा विषय ठरलेला आहे, कारण अति मोटापा शरीर हे कोणाला कोणाला का होईना आपलं शरीर प्रिय असतं, पण ज्या मोटाप्याच्या ज्या समस्या असतात, कारण जास्त मोटापा असल्यामुळे शरीरावर बिमाऱ्याचे अट्रॅक्शन लवकर होत असतं. तर याच्या बघता 2050पर्यंत भारतामध्ये 44 करोड एवढी लोक मोटाप्याचे शिकार असणार आहे. कारण याला कारण हे आजच्या घडीला टेक्नॉलॉजी एवढी वाढलेली आहे आणि या टेक्नॉलॉजीमुळं आपल्या शरीरातील हालचाल काय होतच नाही. प्रत्येक माणूस हा टेक्नॉलॉजीवर आणि मशिनरीवरती अवलंबून असल्यामुळं वजन एका ठिकाणी स्थायिक आणि आरामदायी असल्यामुळं आपल्या शरीराचं वजन हे वाढणारच आहे. म्हणून जास्त शरीराचं वजन वाढलं की ते खतरा होणारच आहे. 2050पर्यंत एक तृतीयांश आबादी म्हणजे हर 3 माणसामागे एक मोटापा माणूस असणारच आहे. रिपोर्टनुसार बघता भारतामध्ये पुरुष 21.8 करोड आणि महिला 23.1 करोड एवढे मोटाप्याचे शिकार झालेले आपल्याला दिसून असतात. स्वस्थ नागरिक हा प्रत्येक देशाला वरदान असतो, पण मागील 30 वर्षाचा रिपोर्ट बघता 244% मोटापा हा लहान मुला इतका म्हणजे वाढलेला हा खूप चिंतेचा विषय झालेला आहे. पण 2050पर्यंत 121% मोटापा वाढणार आहे, हा पण एक विषय चिंतेचाच वाढणार आहे. तर हा मोटापा जास्त प्रमाणात शहरी लोकांमध्ये असतो, कारण एक शहराची हालचाल कमी होत असतात, वर्कआउट कमी करत असतात आणि जास्त बिमाऱ्या मोटाप्या शरीरावर आक्रमण झालेल्याशिवाय आपल्याला दिसताना असतात. कारण शहरी भागातील जे काम असतात, जास्त ऑफिशियल कामं असतात, एसी असते, आरामदायी सुविधा असतात, खुर्चीवरती बसून तासन तास शिफ्टमध्ये ड्युट्या चालत असतात. मग अशा अवस्थेकडे शरीराच्या कमी हालचाली असल्यामुळे साहजिकच हे वजन वाढणारच आहे. 2035पर्यंत 1.9 अरब लोक हे जगाचे मोटाप्याचे शिकार झालेले असतात. मागील 30 वर्षाचा रिपोर्ट बघता 5 गुणा वाढलेली आहेत आणि 2009पर्यंत हे भारतातले जर बघता 5.3 करोड लोकसंख्या ही मोटाप्याचे शिकार झाले. 2021पर्यंत जर म्हटलं तर 23.6 करोड एवढा हा भारतातला मोटाप्याचा शिकार झालेला आपल्या लोकात असतो. याच्यामध्ये जास्त प्रमाणात लहान मुलांचा मोटापा जास्त वाढलेला असतो आणि 2020 ते 35 या काळामध्ये 100% मोटापा जर झाला आणि होणारच आहे, कारण आकडेवारी रिपोर्ट त्या पद्धतीनुसार सांगतो आहे. शासनानं जो सर्चिंग केलेला आहे 50 वर्षामध्ये मोटापाचा रिपोर्ट हा मोटापा खूप धोका असणार आहे, कारण त्याला ज्या रोगराई असतात त्या शरीरावरती एवढ्या खतरनाक अट्रॅक्शन करतात आणि ह्या कारणामुळं शरीरच त्या रोगराईंना सहकार्य करत असल्यामुळं डॉक्टर पण असा एक चिंतेचा विषय ठरलेला असतो. कारण मोटाप्या शरीराला फॅट जास्त असतात प्रमाणात तिथं लवकर नियंत्रणाच्या बाहेर गेलेले असतात. मग अशा गोष्टीमुळे मृत्यू पण होऊ शकतो आहे. तर मग ह्या कारणानुसार भारतामध्ये मग याच्यासाठी आपण शरीरातील हे जे फॅट आहे हे कमी होण्यासाठी काय काय आहे, तर मग याच्यासाठी आपलं फास्ट फूड असतात आहे की नाही, आणि शरीराचे एक्सरसाइज, इव्हनिंग मॉर्निंग सकाळी वॉकिंग करावं, मॉर्निंगला पण वॉकिंग करावं, त्याच पद्धतीनुसार स्विमिंग रनिंग करावं आणि लिफ्टच्या जागेवर शिडीचा वापर करावा. आणि असे की बा जे फॅट्स ज्या गोष्टीमुळं वाढत असतो तर ते प्रमाणात तसे अन्न कमी प्रमाणात खावं, जास्त प्रमाणात एक्सरसाइज करावं, मेडिटेशन करावं आणि योगासन करावं. ह्या काही गोष्टी आहेत. तर ह्या गोष्टीमुळं आपल्या भारतातील लोकसंख्या हा मोटाप्याच्या शिकारापासून नियंत्रित राहील अशी सर्वांची प्रार्थना आहे. यातच माझे दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.